अकोला जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून हत्या, खून यांचे अनेक प्रकार समोर आले आहेत. अकोला शहर अक्षय नागलकर आडसूड येथे अज्ञाताचा सापडलेला मृतदेह यामुळे खळबळ माजली आहे. बार्शीटाकळी येथे अफसर खां रशीद खां यांचा संशयास्पद अवस्थेत आढळलेला मृतदेह हत्या की अपघाताचा बनाव असा प्रश्न उपस्थित करत आहे. बार्शीटाकळी येथील बत्तीस वर्षीय अफजर खां रशीद खां यांचा मृतदेह अतिशय गंभीर अवस्थेत बार्शीटाकळीच्या सूरज वाईन बार समोर आढळला आहे. अफसर खां यांचा संपूर्ण चेहरा सोलून निघाल्याचे चित्र असून चेहऱ्यावर रक्तच रक्त असून त्यांची हत्या झाल्याचा दाट संशय व्यक्त केला जात आहे. या गंभीर प्रकरणात बार्शीटाकळी पोलिसांनी चुप्पी साधल्याचे चित्र आहे. इंदिरा आवास भागातील रहिवासी असलेला अफसर खां रशीद खां हा सूरज वाईन बार जवळ कशाला आला होता आणि त्याचा संपूर्ण चेहरा कसा सोलला गेला, चेहरा रक्ताच्या डागाने कसा काय माखला होता, असा संपूर्ण प्रश्न उपस्थित होत आहे. अफजर खां रशीद खां हा ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेत त्याचा खून झाल्याचा दाट संशय व्यक्त केला जात आहे. नेमके कुठल्या कारणाने अफजर खां रशीद खां यांची हत्या झाली अशी विचारणा बार्शीटाकळीत आहे. संपूर्ण चेहरा सोलून त्या रक्ताच्या थारोळ्यात कसा काय पडला? ही हत्या आहे की अपघाताचा बनाव करत करण्यात आलेली हत्या आहे, याचा शोध पोलीस घेत असून वरिष्ठ पोलीस अधिकारी रजेवर असल्याने या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा होणे बाकी आहे. पाच नोव्हेंबर रोजी अफजर खां रशीद खां यांचा वाढदिवस असताना तत्पूर्वीच त्यांची हत्या का करण्यात आली अशी विचारणा आता होत आहे. दरम्यान या विषयीचे एक सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना हाती लागल्याची माहिती असून त्याची पुष्टी मिळाली नाही. Azam Khan, R R C News, Barshitakli.